नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता शेळ्या. अतुल भाऊ धनगर यांच्याकडे ह्या शेळ्या आलेल्या आहे. ह्या शेळ्यामध्ये चाळीस शेळ्या गाभणी आणि वीस शेळ्या ह्या दुभत्या आहे. हे बघू शकता आपण शेळ्यांचं माप. ह्या ज्या आपण आपण बघताय ह्या शेळ्या गाभणी शेळ्या आहे. गाभणी शेळ्या पण एक नंबर क्वालिटीच्या आहे. हे बघू शकता ही पण शेळ्या आपण अशाच गाभणी शेळ्या ह्या अतुल भाऊकडे नवीनच गाडी उतरलेली आजच, तर चाळीस शेळ्या आलेल्या आहे. हे बघू शकता दुभती शेळी, हे बघू शकता गाभणी शेळी, हे बघू शकता एक गाभणी शेळी आणि क्वालिटी एक नंबर आहे. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या जर कुणाला घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हे चाळीसगाव बाजारमध्ये पण त्यांच्या भरपूर शेळ्या असतात, तिथे पण आपण जाऊन घेऊ शकतो किंवा चाळीसगावमध्ये त्यांचा शेळ्यांचा छड आहे त्या तिथे जाऊन सुद्धा आपण शेळ्या घेऊ शकता. त्यांच्या ज्या शेळ्या आहे त्या क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या शेळ्या असतात, जेणेकरून आपल्याला गॅरंटी भेटल्याच्या नंतर आपण शेळ्याला डोळे लावून आपण शेळ्या घेऊ शकतो त्यांच्याकडनं. ते फुल अशी गॅरंटी देत असतात शेळ्यांची. आणि आपण बघू शकता शेळ्या म्हणजे एक नंबर क्वालिटीच्या आहे. शिंगडी पगडी हे बघू शकता आपण शेळ्यांची. आणि जर कोणी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघून जर आले असेल तर त्यांच्यासाठी स्पेशल डिस्काउंटसुद्धा अतुल भाऊ धनगर हे देणार आहे. आपण त्यांच्या शेळ्यांच्या फार्मवरती आहो, ते बघू शकता आपण त्यांच्या शेळ्या. शेळ्या हा एक नंबर क्वालिटी शेळ्या असतात त्यांच्याकडे. आणि आपल्याला जर ठीक आहे नंतर पण घ्यायचे असेल समजा पंधरा वीस दिवसानंतर, दर गुरुवारी अतुल भाऊ धनगर यांच्याकडे शेळ्यांची गाडी येत असते आणि आपण त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपल्याला माहितीच होईल की केव्हा गाडी येणार आहे आणि केव्हा नाही. तर गाडी आल्याच्या नंतर आपण जाऊ शकता आणि शेळ्या घेऊ शकता. क्वालिटी एक नंबर असते शेळ्यांची. शेळ्यांना कुठेही डुप्लिकेट माल किंवा प्रॉब्लेम असलेल्या शेळ्या अतुल भाऊ धनगर ही कुणाला देत नाही. पूर्ण माल हा गॅरंटीचाच असतो. गॅरंटीचा माल असल्यामुळे आपल्याला घ्यायला काहीच प्रॉब्लेम नाही. तर आपण अतुल भाऊ धनगर यांच्याकडे जाऊन आपल्या शेळ्या घेऊ शकता. जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करावा. त्यांचा नंबर आपण डिस्प्लेवर दिलेलाच आहे. हे बघू शकता आपण शेळ्या मोठ्या मापाच्या शेळ्या आहे. जशा आपल्याला हव्या असतील तशा अतुल भाऊकडे शेळ्या असतात. छोट्या मापाच्या लागल्या छोट्या मापाच्या, मोठ्या मापाच्या लागल्या मोठ्या मापाच्या, दुपत्या शेळ्या जर लागल्या तर दुपत्या शेळ्यासुद्धा यांच्याकडे असतात. आणि कोणाला गाभण शेळ्या लागत असतात, कोणाला खाली लागत असतात, तर संपूर्ण शेळ्या हे बघू शकता आपण. शेळ्यांचं माप एक नंबर मापाच्या शेळ्या आहे, मोठ्या मापाच्या शेळ्या आहे ह्या आपण बघू शकतात. ही शेळी जी तर मोठ्या मापाची शेळ्या आहे. हे बघू शकता. आता हे दादा आपल्याला माप दाखवत आहे शेळ्यांचं, आपण बघूया. हे बघू शकता आपण शेळ्यांचं माप, एक नंबर शेळ्यांचं माप आहे. आणि असं माप फक्त आपल्याला अतुल भाऊकडेच भेटेल. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणि चांगल्या क्वालिटीचं माप. हे बघू शकता ही पण शेळी, ह्या जे तर गामण्या शेळ्या आहे आणि एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे, आपण बघू शकता. हे पण बघू शकता, ही पण शेळी एक नंबर आहे शेळी. आता एक एक शेळी बघू शकता आपण, बघू शकता. पूर्ण शेळ्या असल्यानंतर आपल्याला छोट्या दिसत असतील, पण आता बघू शकता आपण एक एक काढल्यानंतर खूप मोठ्या मापाच्या शेळ्या या. आणि आपण त्यांना जर भेटलो तर म्हणजे व्यवहारात ते थोडेफार कमी जास्त करून टाकतात. जर लांबून जर यूट्यूब बघून आले असलेला आलेला असेल तर त्याच्यासाठी स्पेशल डिस्काउंटसुद्धा त्यांनी ठेवलेला आहे. तर आपण जाऊ शकता आणि अतुल भाऊ यांच्याकडून शेळ्या घेऊ शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.